नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchkiprem ह्या मालिकेमध्ये आता वसुधा आणि रम्या ह्यांच्या हातामध्ये जो काही व्हिडिओ मिळाला आहे जीवा आणि काव्याचा, या व्हिडिओला घेऊन त्या दोघीजणी खूप ड्रामा करणार आहे. तर हा ड्रामा नक्की काय आहे चला जाणून घेऊया. पण प्लीज त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता इथे रम्याला काही दम निघत नसतो आणि रम्या सारखं म्हणत असते, आई आपण हा बॉम्ब घरामध्ये कधी फोडायचा? तर वसुधा तिला सांगते की आपण 16 डिसेंबरला घरात सगळ्यांना सांगायचं आहे, कारण 16 डिसेंबरच्या दिवशी पार्थने काव्यासाठी आणि जीवासाठी त्यांनी काही ती सफलता मिळवली आहे त्याच्यासाठी पार्टी ठेवलेली आहे. त्या दिवशी आपण हा बॉम्ब घरामध्ये फोडायचा आहे. पण ह्या दोघीजणी हे सर्व बोलत असताना पिऊ बाहेरून सर्व काही ऐकत असते. पिऊ तिथून चालली असते आणि तेव्हा तिच्या कानावरती शब्द पडते की काव्या आणि जीवाचं प्रेम. आणि पिऊनी पार्थच्या लग्नाच्या दिवशी जीवा आणि काव्याला फ्लँकीस देताना बघितलं होतं आणि तिला माहिती असतं की ह्या दोघांचं आधी एकमेकांवरती प्रेम होतं. तर ती खूप घाबरते आणि ती सगळं काही त्यांचं बोलणं ऐकून घेते. ती घाबरल्यावरती तिच्या रूममध्ये येते आणि तिला कळतं की वसुधा आत्या आता खूप काही मोठं षडयंत्र करणार आहे. पण ह्या षडयंत्रामुळे जीवा आणि काव्याला काही त्रास होता कामा नये, कारण त्या चौघांचंही आता मस्त चाललं आहे. त्यांच्या जीवनामध्ये आता कोणतंही नवीन संकट नको आहे असं पिऊला वाटत असतं. तर पिऊ म्हणते, पण आता मी सांगू नेमकं कोणाला? याआधी मी सगळं काही नंदिनी वहिनीला सांगायचे, पण आता मी नंदिनी वहिनीला ही गोष्ट नाही सांगू शकत. मग ती खूप घाबरते. त्यानंतर ती काव्याला तिच्या रूममध्ये बोलवून घेते. काव्यामध्ये काय गं, काय झालं पिऊ, तू मला असं का बोलवलंस इथं? तर ती म्हणते, काव्या वहिनी मला ना तुला काहीतरी सांगायचं आहे. ती म्हणते, सांग ना, तुला शाळेत कोणी काय बोललं का, घरी कोणी काय बोललं का बाळा, तू एवढी का घाबरली? तेव्हा मग पिऊ म्हणते काही नाही. तर मग ती सांगते की मी वसुधा आत्याच्या रूमपासून चालले होते तेव्हा माझ्या कानावरती जीवा आणि काव्याचं प्रेम असे शब्द पडले आणि तुला माहिती का काव्य वहिनी, त्यांच्याकडं ना तुमच्या दोघांचा कसला तरी व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ ते लवकरच सगळ्या घरातल्यांना दाखवणार आहे. हे ऐकून काव्यालासुद्धा खूप मोठा शॉक बसतो. काव्या म्हणते, हे खरं आहे का पिऊ? तर ती म्हणते खरं आहे. तर लगेच पिऊ म्हणते, तू आत्ताच्या आत्ता जीवादादाला इथे बोलवून घे, जीवादादालासुद्धा ही तू गोष्ट सांग जेणेकरून तो काहीतरी करू शकेल. तर काव्या जीवाला फोन करते आणि जीवासुद्धा लगेच पिऊच्या रूममध्ये येतो. तर हे तिघंही जणं मिळून तो गोष्टी डिस्कस करत असतात. तर आता जीवा म्हणतो, असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून हा व्हिडिओ घरच्यांचा समोर येता कामा नये. आणि तो पिऊला खूप खूप वेळेस thank you म्हणतो. ती म्हणते, नाही रे, तुमच्या चौघांचं आता मस्त चाललं आहे ना, तर तुमचं हे भूतकाळ घरातल्यांच्या समोर नको यायला. लगेच काव्या म्हणते, पिऊ किती हुशार आहेस तू. तर आता जीवा आणि ते एक प्लॅन करतात, म्हणतात तुला माहिती आहे ना तो पेनड्राईव्ह त्यांनी कुठे ठेवला आहे? तर पिऊ म्हणते हो. तर जीवा म्हणतो मी ना त्यांना काहीतरी कारण करून त्या दोघींनाही रूमच्या बाहेर बोलवतो. तेवढ्यात पिऊ तू तो पेनड्राईव्ह घ्यायचा आणि काव्य वहिनीकडे जायचा आणि तुम्ही दोघी तो व्हिडिओ त्या पेनड्राईव्हमधून डिलीट करून तिथं दुसराच व्हिडिओ तुम्ही सेव्ह करायचा आहे. तर त्यांच्यामधील हा प्लॅन डन होतो आणि जीवा त्यांना बाहेर बोलवण्यासाठी तो रूममधून निघून जातो. पण आता जीवाने बोलवल्यावरती वसुधा आत्या आणि रम्या दोघीही संगच रूमच्या बाहेर येतील का? ह्यांनी केलेला प्लॅन यशस्वी होईल का? हे सर्व आपल्याला पुढील एपिसोडमध्ये बघायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आपल्या मनोरंजन मराठी या चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. Thank you.